या ना बापा, या ना लवकर बाहेर, जा ना भाजीचं आणायले. हां, किती वेळचं म्हणून राहिलं तुम्हाला भाजीचं घेऊन या, भाजीचं घेऊन या, आणायचा पत्ता नाही या माणसाचा. काहीच नाही ना घरी भाजीले, या ना लवकर घेऊन.
हो आलो, थांब थोडी. बस कोणत्या एका गोष्टीच्या नांदी लागते ना, नांदीच पेटते बाई.
काय हो बापा, तुम्हाला काही काम सांगायचं पहिले ना मला तर असं वाटते की मी ना स्वतः काम करून घ्या, काही तुम्हाला काम सांगावं नाही. हे तुमचं आरामाचं काम आहे बापा, ते आरामाचं काम नाही पटत आपल्याला.
चाललो ना, धीर धर ना.
जा लवकर घेऊन या भाजीचं, आणि एक तेलाचं पाकिट बी घेऊन येसान म्हटलं, तेल संपलेलं आहे.
आता सांगून दे तुला काय काय लागते काय काय नाही तो.
ए काही नाही, एक तेलाचं पाकिट घेऊन या, 1 किलो साखर घेऊन या, चहापत्ती विसरलेली आहे, चहापत्ती घेऊन या, आणि एक हळदचं पाकिट घेऊन या, आणि तिखट बी घेऊन येसान.
थांब थांब, एवढं आठवण नाही राहत माया. तू एक लिस्ट काऊन नाही बनवून देत बरं? हां, कंचन होती तर कंचन कशी पहिले एक लिस्ट बनवून घे आणि माझ्यावर देऊन दे, मी बरोबर किराणा घेऊन ये. हां, तू मला अशीच सांगत राहतो, मला आठवण नाही राहत ना, मग आठवण नाही राहत दुकानात गेल्यावर.
काय चव बापा, हां ते लिहितान बितान येत मला, आपला असा तोंडाचा हिशोब आहे.
माई पोरगी होती ना, बरोबर मला सामानाची लिस्ट बनवून दे, मी बरोबर सामान घेऊन ये.
काही नाही हो बापा, ते लिस्ट किस नाही बनवतात मला, असा आपला तोंडाचा हिशोब आहे.
पण अशानं कसं माणूस भुलून जाते ना. हां, भुलून जाते, काही आठवण राहत नाही तुला, बरोबर आठवण राहत नाही मग. हां, काय काय पाहिजे काय काय नाही, बरोबर काय काय लागते काय काय नाही, बसून एक लिस्ट बनवून घ्यायची, मग माझ्यावर देऊन त्याची, मी बरोबर घेऊन येतो सामान.
हा ना, मग वहीन पेन आणा. हां, मी सांगतो तुम्हाला, ते ते सामान लिहा आणि घेऊन या.
हं, बरं बरं ठीक आहे, तसं कर.
कंचनचं नाव घेतलं ना तर आता मला कंचनची आठवण आली गड्या. एक काम करा, तुम्ही लिस्ट बनवायच्या पहिले कंचनला एक फोन लावून द्या, कंचन संग बोलतो मी.
घ्या रे बापा, आताच घाई करून राहिली होती, लवकर जा भाजीचं घेऊन या, लवकर जा सामान घेऊन या, आणि आता म्हणतो की कंचनला फोन लावून द्या. आता टाईम नाही उरला तुला.
नाही हो बापा, पहिले मा पोरीला फोन लावून द्या बापा, मा पोरीची लय आठवण आली मला. सरे कामानंतर होत राहतील, पहिले मा पोरीला फोन लावून द्या.
बरं बरं बाप्पा, फोन लावून देतो, थांब.
आई बाबा, पाहो बापा, आता माझे कान बी वाजू राहिले, मा पोरीचा आवाज बी उरायला मला. लावून द्या बरं लवकर, आपल्या कंचनला फोन लावून द्या, लवकर लावून द्या फोन. आई बाबा, तुमचे कान नाही वाजू राहिले, मीच आली.
तुला नाही, मला बी आवाज ऐकू राहिला.
आई बाबा, पप्पा, कंचन तू?
बाई तू कशी काय आली? फोन नाही काही नाही, अचानक कशी काय आली?
बाई कंचन, तू कशी काय आली? ते बी अचानक आली तू? बुवा संग भांडण गिंडण करून तर नाही आली ना? नाही नाही आई, त्याच्यासंग भांडण करून नाही आली मी. त्याच्यासोबत भांडण करून नाही आली म्हणजे कोणासोबत भांडण करून आली? आणि बुवा कुठे आहे? भांडण करून नाही आले तर बुवा का नाही आले तुला घेऊन? तू एकटी काऊन आली? काय झालं बाई कंचन? हां, काय झालं सांग बरं, सांग मला सांग. मागच्या बारीनं बी तू अशीच भांडण करून आली होती अचानक, आज बी अचानक आली, भांडण गिंडण तर करून नाही आली ना? नाही ना आई, तू बी लयच विचार करतो, काही भांडण नाही केलं मी ना त्याच्यासंग, मी भांडण करून नाही आली. त्याच्यासोबत म्हणजे बुवासोबत भांडण करून नाही आली तर मग ते सासू गिसू संग करून आली का काय भांडण? आई आता काय सांगू मी तुले, माई ननद नाही का, माई ननद येऊ राहिली होती. ननद येऊ राहिली होती तर मग काय झालं? येऊ राहिली ती येऊ राहिली ती. लेक बाय आहे, आपल्या मायबापाच्या घरी नाही येईन तर कोणाच्या घरी येईन? येऊ राहिली तर काय झालं मग त्याच्यात नाही? मग तुझ्या ननद संग भांडण झालं का तुझ्या? नाही बाई, मा ननद संग भांडण गिंडण नाही झालं. माझी गोष्ट तर ऐकून घे तू. काय ऐकू बाई तुया? तू म्हणतो माई ननद येऊ राहिली होती म्हणून मी आली. हे शोभलं का तुया? शोभलं काय असं? हां, आपली ननद येऊ राहिली आपल्या घरी तर तू का मग आपल्या मायबापाची देऊन जाशील का? काय झालं असतं तुया? हां, जर तुला तुझ्या ननदचं केलं असतं तर काय झालं असतं?
ते काय माय बाई पाहुणे नाही, हां राहीन 4-8 दिवस चालली जाईन. लेक बाई का हमेशासाठी येत असते का? 4-8 दिवस राहासाठी येते. आली तर काय झालं? हां एकच ननद आहे ना तुले, काय होते का ननदचं करायला? म्हणजे तुझी ननद तिथे येईल तर तू का आपल्या मायबापाची तिथे येऊन जाशील का? तुझ्या कर्तव्य आहे आपल्या ननदचं करणं. काहून तुझ्या आत्याचं मी नाही केलं का? अजून बी तुझ्या आत्या येतात तुम्ही करत नाही का? दिवाळीले रक्षाबंधनले आपल्या घरी येतात त्या, तुम्ही करत नाही राहायचं? तुला काहीच संस्कार दिले का बाई मी ना? हां हेच संस्कार दिले का? काय म्हणेन तुझी सासू? हां तुझे सासरे बा काय म्हणतील? काय शिकवलं म्हणेन मायनं? आपली ननद येऊ राहिली तर आपल्या मायबापाच्या इथं चाललं यायचं हे शिकवलं म्हणे. अहो आई माई पुरी गोष्ट तर ऐक तू. काय ऐकू बाई, काय ऐकू मी? हां तुला तर नाक गमवलं बाई, माय नाक गमवलं.
बाई कंचन, बरोबर नाही केलं बाई तू. नाही, मी एवढं सांगतो लोकायले, माई पोरगी अशी, माई पोरगी तशी, माई पोरगी एवढी चांगली आहे, पण तू अशी करू राहिली. आपली ननद 4 दिवसासाठी आपल्या घरी येऊ राहिली आराम करायला, तर तू लगे आपल्या मायबापाची येऊ राहिली, ननदचं करायची जीवावर येऊ राहिली तू राहिली. तुला माहीत आहे ना, माझ्या बहिणी येतात, तुझ्या आत्या घरी येतात, तुझ्या किती करते, हां किती आदर सत्कार करते त्याच्यावाला, एक काम नाही करू देत, किती करते त्याच्यावाला. काय शिकली मग तू त्या आईपासून? काय शिकली? हे शिक्षण दिलं का? हे संस्कार दिले का मी तुले?
आई बाबा माझी गोष्ट तर ऐका तुम्ही. काय ऐकू बाई, काय ऐकू आता? काय ऐकायचं राहिलं नाही. तू आता अशीच्या अशी आपल्या सासरी चालली जाय, चालली जाय तू. बाबा सोडून देतात तुले, चालली जाय. तू तशी आली असती तर मला खुशी असती की चला माई पोरगी आली. हां पण तू तुझ्या ननदच्या धाकानं आली, तुला तुझ्या ननदचं करायची जीवार आली. नाही बाई नाही, हे संस्कार नाही आहे माई, हे संस्कार नाही आहे. आई माई ननद काहून उरायली तुला माहीत आहे का? काहून उरायली? आपल्या मायबापाचं घर आहे, येईन नाही तर काय? ते बरोबर आहे तुझं, पण माया ननदची ननद घरी येणार होती आराम करायला. त्याच्या ननदची तब्येत खराब आहे म्हणे, तर आराम करायसाठी 4-8 दिवसासाठी आपल्या घरी येऊ राहिली होती. तर माई ननद आपल्या ननदचं करा नाही लागलं पाहिजे म्हणून इथं मायबापाच्या इथं पोहून आली होती. म्हणजे माई ननद आहे, तिला आपल्या ननदची करायची जीवार आली. हां आपली ननद उरायली म्हणून ती आपल्या मायबापाच्या घरी चालली उरायली. मग त्या बाईच्या ननदले कसं वाटलं असं, कसं वाटलं असं ते सांग तुम्हाला. म्हणून त्याला सबक शिकवासाठी त्याला बी समजलं पाहिजे, जेव्हा ननद घरी येते तेव्हा भावजाई जर आपल्या मायबापाच्या इथं चालली गेली तर ननदले कसं वाटते, हं? हे समजासाठी त्याला सबक शिकवासाठी मी इथं आली. त्यालाही समजलं पाहिजे, जेव्हा ननद घरी येते आणि भावजाई आपल्या मायबापाच्या इथं चालली गेली ननदच्या धाकानं, तर आपल्या ननदले किती खराब वाटते, कसं वाटते आपल्या मायले, हां आपल्या ननदले कसं वाटते हे समजलं पाहिजे. आणि माई सासू आणि माझ्या सासूची माय, माझ्या सासूची माय बी आलेली आहे ना, त्या दोघीजणी प्रोत्साहन द्याले, येऊन जाय बाई, कायले करतो कुटाणा, असं आणि तसं करू दे, दोघी मायले किले करतीन कामं, तू कायले त्याचा कुटाणा करतो, तू येऊन जाय आमच्या घरी, आमच्या घरी राह तू 4-8 दिवस, अशी माई सासू सांगते माय ननदले, ते बी फोनवर. तर मग माई ननद येऊन गेली, तिची ननद येऊ राहिली तिथं करा नाही लागलं पाहिजे ननदचं म्हणून. मग मी काऊन थांबू तिथं, मी काऊन करू मा ननदचं? हां त्या जसं करू राहिला तसं त्याला भरा नाही लागेल का? मग त्याला सबक शिकवासाठी मी इथं आली. पण बाई ते जसं करतील तसं आपण बी केलं तर त्याच्यात नाही आपल्यात नाही फरक काय राहील, काय राहील फरक? तू सांग मला, सांग तू खरं सांग. तू ननद जशी करू राहिली तशी तू करशील तर काय फरक आहे मग त्याच्यात नाही तू यात नाही? मग तर तू बी त्याच्यासारखी बनली ना, तूही बनली त्याच्यासारखी. नाही आई, मी त्याच्यासारखी नाही बनली. त्या आपल्या ननदच्या धाकानं आल्या, आपल्या ननदचं नाही करायला लागलं पाहिजे म्हणून. मी मा ननदच्या धाकानं नाही आली, मी मा ननदले सबक शिकवासाठी आली इथं, की जरा त्याला बी समजलं पाहिजे की त्याच्या ननदले कसं वाटलं असं जेव्हा ह्या आपल्या मायबापाच्या घरी येऊन गेल्या. बाई बाई माता दिमागाच्या वर चालल्या बापा त्या गोष्टी. मी काय म्हणून राहिली कंचनचे बाबा, कंचनले आपल्या घरी नेऊन सोडा. तिला म्हणा तुझी ननद जोपर्यंत आहे तोपर्यंत तिथं राह ना, तर ननदचं कर, मग लागन तर तुझी ननद गेल्यावर 4-8 दिवसासाठी आपल्या घरी तिला घेऊन या, पण आता तिला तिच्या घरी नेऊन सोडा. आई काही आई नाही, हे संस्कार दिले का मी तुले? काय उभे आहो तुम्ही, घेऊन जाईले.
गोकुळा थांब थोडी, पोरगी बरोबर बोलू राहिली, बरोबर बोलत आहे माई पोरगी.
काय बरोबर बोलू राहिली वा? हां, तिच्या ननाचं करायला लागलं पाहिजे म्हणून आली ना ते.
नाही, माई पोरगी बरोबर करत आहे, जशासोबत तसं करत आहे माई पोरगी. बाई समजलं मला, ह्या सर्वांच्या मागं तुझे विचार आहे ना, विचार चांगले आहेत. मी होता ऐकून बरोबर केलं तू ना, बरोबर केलं.
काय बरोबर केलं म्हणता बुवा? काय म्हणीन, काय म्हणीन बुवा? म्हणून नाही का की माई बहीण आली 4-8 दिवसासाठी आणि तू आपल्या मायबापाची इथं चालली गेली मा बहिणीच्या रागावर, माई बहिणीवर आली म्हणून.
आता कोणाला काय वाटेन काय नाही मला त्याच्याशी काही घेणं नाही. मला एवढं माहीत आहे की माई पोरगी जे करू राहिली ते बरोबर करू राहिली. बाकी मला कोण काय विचार करीन या गोष्टीशी काही मतलब नाही.
काय बोलू राहिले बाप्पा, मला तर काय समजून नाही राहिलं तुमचं. दोघंही बापले एकाच दिमागाचे आहे बाप्पा.
बाई कंचन बस तू, मी येतो मार्केटातून सामान घेऊन.
हो बाबा. हो कंचनचे बाबा, मागच्या बारीनं कसं झालं होतं माहिती आहे ना तुम्हाला? रागा रागानं आलती तर हां किती भांडणं झालं होते माहिती आहे ना तुम्हाला? फारकतीवर गोष्ट आलती ना बा, फारकतीवर आलती ना गोष्ट.
मागच्या बारीनं माई पोरगी गलत होती, पण आता माई पोरगी गलत नाही, मा पोरीची काहीच गलती नाही आहे. माई पोरगी बरोबर करू राहिली.
काय बरोबर करू राहिली बाप्पा, जसं लोकं करतील तसं आपण केलंच पाहिजे का?
बाई आईची गोष्ट नको ऐकू, जा हातपा तोंड धु.
हो बाबा.
आईच्या गोष्टीवर काही लक्ष नको देऊ, आईला मी चांगल्यानं समजून सांगेन.
हो बाबा. बाई रोशनी रडू नको बाई, रडू नको. आई रडू नको म्हणून राहिली तू. हां तुला माहीत नाही का बुवा कसे बोलले तर माझ्यासोबत? पाय ना कसे बोलले ते, तुझ्यासमोरच बोलले ना. हं? ते म्हणून राहिले होते माई बहीण आली म्हणून तू आपल्या मायबापाच्या इथं चालली गेली, तुला मा बहिणीची करायची जीवार आली म्हणे. असं बोलायला लागत असते का बायकोसोबत? हां आता येऊ नको म्हणते कधीच माघारी, असं बोलणं आहे का त्याचं? बाई ते असेच तुले धाक दाखवत होते, ती येऊन गेली पाहिजे आणि तिथं कामं केले पाहिजे त्याच्या बहिणीसमोर, हां त्याच्या मायसमोर, त्याच्या मायला आणि बहिणीला कामं नाही करायला लागले पाहिजे असं वाटलं त्याईले, म्हणून ते तुले बोलले. बस तुला धाक दाखवू राहिले होते, त्याईले माहीत आहे असं बोललं तर हे येऊन जाईन. हां तुला दाबून पाहू राहिले होते ते. आई सांग बरं तू सांग आता नातीला समजून. हो बाई तलाक देणं काय तोंडाचं आहे का? हां बस तुला दाबून पाहू राहिले होते ते, दबली तर दबली. मग का तिथं जाऊन का ननदचा का कुटाणा करता का? हां पुऱ्या घराचे कामं करता का? कर नाही तर आराम. काय आराम माझी इथं बी माई भाऊजे तर पाहून गेली ननद येणार या धाकानं, ननदच्या समोर कामं नाही करायला लागले पाहिजे म्हणून ते तर पाहून गेली आपल्या माहेरी. तिच्याच्यानं कोणतं अडते आपलं? तू राय आरामात, तुझ्या मायबापाचं घर आहे, तिचं काय आहे बा? हो बाई आपण कामाला बाई लावू. हां काय आहे त्याच्यात नाही, कामधंदे करायला बाई लावू आपण, तिच्याच्यानं कोणतं अडते आपलं? मी तर म्हणतो बरी गेली. जाऊ दे ना गेली तर, तू कर आराम इथं, तुझ्या मायबापाचं घर आहे. ते गेली तर गेली, काही फिकर नको करू. आई ते कंचन गेली ना म्हणून मग रड नाही उडाला, ते जाऊ गेली बरी गेली, पण माझ्या घरचे बा हां त्यांना असं नव्हतं बोलायला पाहिजे माझ्यासोबत, ते कसे बोलले माझ्यासोबत, मला त्या गोष्टीचा रड उडाला.
कंचन, ए कंचन.
थांब थांब आता थोडी, अक्षयाला थांब थोडी, आता काही नको बोलू तू, असं नको म्हणू की तू अचानक रडू राहिली म्हणून. असं नको म्हणू. आता पाय तू मी काय करतो पाय, फक्त फक्त मग हवले हो लावशी.
आई, आजी, कंचन कुठे आहे? अरे बाई आली का?
हो बापा आली ते बिचारीन.
काऊन काय झालं आई? बाई काऊन रडू राहिली? काय झालं? बाईच्या घरी भांडणं गिरणं झाले का? भांडणं करून आली का बाई?
नाही रे बापा भांडणं गिरणं करून नाही आली ते, तिची तब्येत नाही बापा चांगली म्हणून आराम करायला आली होती 4-8 दिवस.
काऊन बाई मला काऊन नाही सांगितलं तुला? मी आलो असतो तुला घ्यायला. हां काय झालं तुला, काऊन एवढी रडू राहिली तू?
काही विचारू नको रे भाऊ, काही नको विचारू काय झालं तर.
काहून नाही, काय झालं, काय झालं काय सांगसान मला. बाई काहून रडू राहिली?
हाय.
बापा बाई काय झालं, काहून एवढं रडू राहिली?
काय झालं ते विचारू नको रे भाऊ तू मला काही विचारू नको, त्या बायकोला विचार तू.
कंचनले? कंचननं काय केलं, काही बोलली का ते?
काय बोलणार बापा, ते बोलासाठी तर राहिली तर पाहिजे.
मला काही समजून नाही राहिलं आई, राहिली तर पाहिजे म्हणजे.
बापा आजकालच्या सुना काही कामाच्या नाही आहे बापा, काही कामाच्या नाही आहे.
काहून काय झालं आई, काही कंचन बोलली का?
अरे बापा ते इथं आहेच नाही तर कुठून बोलीन. तुझी बायको तर चालली गेली बापा, ननद येणार आहे, ननदचा कुटाणा कोण करत बशीन बापा, ननदचा करा लागेल म्हणून भाऊजाई चालली गेली आपल्या मायबापाच्या घरी. माई पोरगी भारी झाली होती तिले एकटीचं करणं, तर चालली गेली आपल्या मायबापाच्या इथं आपली बॅग भरून. माय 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 किती खतरनाक आहे बापाची बायको, किती खज्जाल आहे बापा. इकडे बॅग भरून ननद आली आणि तिकडे भाऊजाई बॅग भरून आपल्या माहेरी चालली गेली. हेच शिकवलं का बापा? धाक नाही आहे ना आई, धाक नाही आहे तिले कोणाचा, कोणाचा धाक नाही आहे तिले. पोरगा पाहिला पोरगा असा काही म्हणत नाही, काही बोलत नाही आपल्या बायकोले, त्याला वाटते त्याची बायकोलाच चांगली आहे. माई पोरगी आली माय बाई 4-8 दिवस आराम करायसाठी, तरी मा पोरीले रडणं रडणंच लावलं नाही रा, रडून गेली मा पोरीले. आई आता कधी नाही येईन मी त्या घरी, कधी नाही येईन, अशी करते ना ते कंचन, मी कधीच नाही त्या घरी, मी माझ घरी राहत जाईन, काही हो तिकडे माया. म्या म्हटलं माय बाई 4-8 दिवस राहा आपल्या मायबापाची इथं, करावं आराम. पण मला काय माहीत नाही बाई, आता जेव्हापासून भाऊजाई आली तेव्हापासून माय माहेर माहेर नाही राहिलं म्हणून एवढा राग करते माई भाऊजाई मायवाला, मला काय माहीत होतं माय बाई. चालली गेली लगे, मी येणार होती म्हणून ते चालली गेली. राहू दे मग, राहू दे, हं तुला काय करावं लागते, ते गेली तर ती माय आहे ना, ती माय आहे ना जिंदाबाद. हां करतो ना मी तुया करतो. तरी पाय ना तुझ्या भावाला काही वाटते का, त्याची बायको चालली गेली, हां तू येणार आहेस म्हणून, तरी बी तो पाय हां काही म्हणेन का त्याच्या बायकोले? काही नाही बोलीन तो, काही नाही म्हणेन, काही फायदा नाही हो माय, तुझ्या भावाला सांगून बी काही फायदा नाही आहे. आता तुझ्या भावाचं जेव्हापासून लग्न झालं तुझ्या भाऊ तुझ्या नाही राहिला माय बाई, आता पुरा बायकोचा झाला. त्याला काय करावं लागते माय बाई, आपली बहीण आली आणि आपली बायको चालली गेली तरी त्याला काय वाटते, काही नाही वाटत त्याला. आणि जाऊ दे माय बाई, करतो मी करतो, हाय माया बुड्या हड्ड्यात नाही एवढा दम की मी मा पोरीचं करू शकेन. बुडी झाली तर काय झालं बापा, अजून बी करू शकतो मी मा पोरीचं. ते नव्हती इथं तर कोण करे तुया, मीच करू ना, आताही मीच करीन. तरी पोराला पाहिना काही लाज वाटत आहे का, आपली बुडी माया पुऱ्या घरातले कामं करीन तरी तिला काही नाही वाटत. काय करशील माय बाई, तुझ्या पोरगा असा निघाला तर त्यालाच काही लाज नाही वाटत तर काय करतो तू? काय करू माय बाई, मामा तर लय कावाय बाई, लय कावाय. तिकडे पाहिलं ते लोक असे, नवरा पाहिला नवरा असा, आणि भावाला तर काही वाटतच नाही बहिणीच्या बाऱ्यात. जेव्हापासून बायको आली तेव्हापासून बायकोचाच झाला तो, बहिणीचं काही नाही वाटत त्याला.
खरं आई, कंचननं असं केलं? हां बाई आली म्हणून ते चालली गेली का तिच्या मायबापाच्या इथं?
मग नाही तर काय बापा, आम्ही का खोटं बोलू राहिलो? तुझी बहीण एवढी रडू राहिली ते नाही दिसत का रे तुले? हं ते नाही दिसत का तुझी बहीण काऊन रडू राहिली तर मग? माई पोरगी म्हणते मी आली म्हणूनच माई भाऊजाई चालली गेली म्हणते. ते म्हणते माई भाऊजाई मा कावान चालली गेली तर तिला तिचं घर सोडून काय जाऊ देता म्हणते बाप्पा, त्याच्यापेक्षा मीच चालत जातो म्हणते मा घरी. हो माय बाई, हां इले थांबून काय करतो मग इथं? जेव्हा भाऊजाईला पसंतच नाही आहे ननदचं घरी येणं तर मग काय ले, हां काय ले मग इले पाठवून दे बिचारीच्या घरी, तिच्या घरी ते बरी. बाई चालली जाय तू ताई इथं, चालली जाय माय बाई. पहिले होतं बापा हे घर तू येवालं, पहिले तुझ्या माईच्या हाती राजवट होती घराची, तोपर्यंत होतं माय बाई तुझ्यावाला माहेर, आता तुला माहेर नाही आहे माय बाई, चालली जाय तू त्या घरी, चालली जाय माय बाई. आता तुले 4-8 दिवसाचं माहेर बी नाही राहिलं, चालली जाय माय त्या घरी. हो आई चालली जातो मी, चालली जातो.
मी 4-8 दिवस बी माहेरी नाही राहू शकत, माहेरच नाही आहे ना मला.
बाई तू कायले जाशील, तू कायले जाशील? तुझं घर आहे, तुझं घर आहे. ते गेली ना, जाऊ दे तिले, तुझं घर आहे, तू कायले जाशील? कंचन तुझ्या शोभलं नाही, बरोबर नाही केलं तू माझ्या बहिणीसोबत, बरोबर नाही केलं तुला. माई बहीण तुला एवढी ताड झाली होती का? माई बहीण आली तर तू चालली गेली आपल्या माहेरी, माझ्या बहिणीचं नाही करायला लागलं पाहिजे म्हणून. बरोबर नाही केलं कंचन, हे तुला बरोबर नाही केलं.
जाऊ दे बाप्पा, आपलं नशीबच खराब आहे, करतो काय मग आता. आता नाही बाई कुठं गेला वा, आता नाही बाई कुठं गेला भैया अक्षय गेला वाटते भैया, कंचनच्या इथं गेला. जाऊ दे माय बाई, बरं गेला. आता तो चांगली सटक काढतो म्हटलं कंचनची, कंचनला घेऊन येते. <laughs> हो आई बरोबर बोलली तू, आता येते तो कंचनला घेऊन, आपल्याला कामधंदे नाही करावं लागत. <laughs> आता काही खरं नाही आहे कंचनची, असंच पाहिजे तिले. हं, कशी चालली गेली होती त्यांना त्यांना आपल्या मायबापाच्या घरी. पण आई मस्त नाटक केलं बरं तू ना, मग नाही तर काय. <laughs> आता आणते तो कंचनले, यास लागीन तिला त्याच्यासोबत. <laughs> येईन नाही तर कोणाला सांगीन. जास्त शायनी बनवून राहिली होती, मा संग पंखा घेऊन राहिली तिथे मासोबत. तिले नाही माहीत मी तिची सासू म्हटलं. हं हो आई आता झाली तू, हां बरोबर परफेक्ट सासू झाली म्हटलं. आता तिनं पंखा घेतला होता ना, मा संग पंखा घेतला होता तिनं. माई पोरगी आली तर ते चालली होती. हं? जसं ताईनं आपल्या ननदसोबत केलं म्हणते तसं मी करतो म्हणते आता. हं? ताईसोबत ताईसोबत असं करणं असं नाही. आता येईन नाक रगडत, असंच पाहिजे तिले, असंच पाहिजे. <laughs>
कंचन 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 लवकर ये इकडे बाहेर.
आता नाही बाई, आता बुवाचा आवाज आहे. म्हटलं होतं ना तुम्हाला, म्हटलं होतं पोरीले तिच्या सासरी पाठवून द्या म्हणून, ऐकूच नव्हते राहिले तुम्ही. पा बुवा आले का नाही आता, जा हा समोर काय म्हणतात पा बुवा.
थांब ना तू, फिकर काय करू राहिली? आपल्या पोरीने काही गलत केलेलं नाही आहे, तर काय तू एवढी भिऊ राहिली?
जा वा बुवा काय म्हणून राहिले पा आता.
अरे बा आले का तुम्ही? या या या, बसा बसा. गोकुळा चहा मांडो बासाठी. नाही नाही, बसा गिसायला नाही आलो मी, चहा प्यासाठी नाही आलो. कुठे आहे कंचन, कुठे आहे कंचन? दे बोलवा. अरे पहिले बसा तर खरी. नाही नाही, मी बसाच्या मूडमध्ये नाही आहो, पहिले कंचन दे बोलवा माझ्यासमोर. येते ते पोरगी अंदर आहे. कंचन
बसा ना बुवा, पहिले चहा तर पिऊन घ्या.
नाही नाही मामीजी, मी चहा घे नाही पेत, पहिले कंचन दे बोलवा.
म्हटलं होतं दोघा बापले काहीले, हं पण ऐकूच नव्हते राहिले, नाही ऐकूच नव्हते राहिले. काय आता बुवा किती रागात आहे तर.
कंचन
या ना बसा ना, काय उभे आहे तिथं?
मी बसायला नाही आलो इथं, बसायला नाही आलो.
माहीत आहे मला तुम्ही कासाठी आले, सर्व माहीत आहे मला.
माहीत असल्यावर तू म्हणून राहिली बसा म्हणून. तुनं चांगलं नाही केलं हे कंचन, लय गलत केलं तुनं, लय गलत केलं. माई बहीण आली म्हणून तू लगे आपल्या माहेरी चालली आली, तेही मला बिना सांगता.
मी सांगणारच होते तुम्हाला, फोन नव्हता लागू राहिला तुमचा.
फोन नव्हता लागू राहिला, पण तू इथं यायची गरज काय होती, का गरज होती? हां, तुला माई बहीण एवढी ताड झाली होती का लगे, एवढी ताड झाली होती?
जशी तुमच्या बहिणीले तुमच्या बहिणीची ननद दाळ झाली होती तशी मला दाळ झाली होती. तुमची बहीण काहून आलेली आहे विचारलं तुम्ही ना तुमच्या बहिणीला एक बार विचारलं?
हो, मा बहिणीची तब्येत खराब आहे म्हणे, आराम करायसाठी आली.
अर्धच तुम्हाला सच माहीत असते, पुरं सच माहीत नसते तुम्हाला. तुमची बहीण ताईच्या ननदच्या धाकाने इथं पाहून आली. ताईची ननद येणार होती आराम करायला ताईच्या घरी, म्हणून ननद चक्करा नाही लागलं पाहिजे म्हणून तुमची बहीण आपल्या घरी आली होती. आता कसं खराब वाटू राहिलं ताईले? हां, मी घर सोडून आली तर ताईले कसं खराब वाटू राहिलं, तसं ताईच्या ननदले किती खराब वाटलं असन की ननद येऊ राहिली आणि भावजे आपल्या माहेरी चालली गेली, तर ताईले किती खराब वाटलं असन. ताईले ह्याच गोष्टीचा एहसास झाला पाहिजे म्हणून मी मामा बापाची आली ताईले सबक शिकवासाठी.
नाही नाही, माई बहीण अशी नाही करू शकत, माई बहीण अशी नाही आहे, अशी नाही आहे माई बहीण, त्यासारखी नाही आहे. बा काय बोलू राहिले तुम्ही, त्यासारखी नाही आहे म्हणजे आमची पोरगी खराब आहे का मग?
असे संस्कार दिले ना तुम्ही तुमच्या पोरीले? आपली ननद जेव्हा आपल्या घरी येते तेव्हा आपल्या मायबापाची इथं चाललं यायचं काऊन मामीजी?
तुम्ही काही बी नका बोलू, तुमच्या बहिणीचीच गलती आहे, माझी गलती नाही आहे. मी तर त्याला सबक शिकवासाठी करत होती, नाही तर मामाना तसं काही नाही आहे.
मी काऊन विश्वास करू त्या गोष्टीचा? काऊन विश्वास करू? तू 2 दिवसाची आलेली, माई बहीण माझ्यासोबत लहानपणापासून राहिलेली आहे. मी मा बहिणीला चांगल्यानं ओळखतो.
तुम्हाला भरोसा करा लागेल, मा करा लागेल.
नाही नाही, माया भरोसा नाही आहे, नाही आहे. माई बहीण असं करूच नाही शकत, करूच नाही शकत माई बहीण अशी. आपल्या ननदच्या धाकानं माई बहीण आमच्या घरी नाही येऊ शकत. माई बहीण आपल्या ननदचं हमेशा करते.
तुम्हाला तेवढंच माहीत असते जेवढी तुमची माय सांगते, असले तुम्हाला काहीच माहीत नसते.
म्हणजे?
आता तुम्ही समजून जा मला काय म्हणायचं आहे तर.
म्हणजे तुझे म्हणणं आहे की माझी आई बी खोटी बोलते, माई बहीण बी खोटी बोलू राहिली, माई बहीण खराब आहे, माई बहीण आपल्या ननदच्या धाकानं आपल्या घरी आलेली आहे, हे म्हणणं आहे का तुझ्या?
सर तर समजलं तुम्हाला.
मी मान्यच नाही करू शकत ही गोष्ट, मान्यच नाही करू शकत. तू खोटी बोलू राहिली, खोटी बोलू राहिली तू. टुटलुप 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 टुटलुप. अरे बुवाचा फोन. हां बोला बाप्पू, मी घरी नाही आहे. बाई संग तुम्ही थोड्या वेळानं बोलसान, मी घरी गेलो की फोन लावीन तुम्हाला. आता सध्या बाईची तब्येत चांगली आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ बाईचं काही. बाईला घेऊन जाईन मी, दवाखान्यात घेऊन जाईन, दवाई पाणी करीन बाईचं. मी ना रजनीसोबत बोलायला फोन नाही केला, मी ना तुमच्यासोबत बोलायला फोन केलेला आहे. माझ्यासोबत बोलायला? हां बोला ना बाप्पू, तब्येतसाठीच केला ना, बाईची तब्येत चांगली आहे ना. तिच्या तब्येतले काय झालं? माझ्या बहिणीची तब्येत खराब आहे म्हणून तुमची बहीण तुमच्या घरी आली, मग बहिणीचं करा नाही लागलं पाहिजे म्हणून ते आपल्या ननदच्या धाकान तिथं आलेली आहे. तेच सांगासाठी मी फोन केला तुम्हाला. तुमची आई तर काही ऐकत नाही आणि तुमच्या बाबाला काही बोलू देत नाही तुमची आई, म्हणून मी तुमच्यासंग बोलायला फोन केला. एवढीच प्याराची आहे ना तुम्हाला तुमची बहीण, तुमच्या बहिणीनं कोणते कामधंदे नाही केले पाहिजे असं वाटते ना तुम्हाला? ननदचं केलं नाही पाहिजे, काही नाही केलं पाहिजे. आता एक काम करा, तुम्ही तुमच्या बहिणीला तुमच्याच घरी ठेवा, आता माझ्या घरी पाठवायची गरज नाही आहे. जेव्हा ते मा बहिणीचं करू नाही शकत, मा बहिणीचं करायच्या धाकानं ते तुमच्या घरी पाहून येते माहेरी, काय कामाची अशी बायको, मला नाही पाहिजे अशी बायको. आता तुम्ही तुमच्याच घरी ठेवा तिले. जशी तुम्हाला तुमची पोरगी लाडाची आहे तशीच आम्हाला आमची पोरगी लाडाची आहे. आता तुमच्या बहिणीला तुमच्याच घरी ठेवा. काय सांगितलं तिनं? तब्येत खराब आहे तिचीवाली, तिची काही तब्येत गिब्येत खराब नाही आहे, सर्व चांगलं आहे. ते मा बहिणीच्या धाकानं आली, ननदचं करा नाही लागलं पाहिजे म्हणून. बापू हे काय बोलू राहिले तुम्ही? बरोबर बोलू राहिलो मी. तिची तब्येत खराब नाही आहे, ते धाकानं आलेली आहे तिथं कामधंदे करायच्या. नाही नाही बापू, आई तर म्हणे तिची तब्येत नाही आहे म्हणे चांगली म्हणून आलेली आहे. मामीजी खोटं बोलत आहे तुमच्यासोबत, खोटं बोलत आहे तुमची आई, ते कामाधंद्याच्या धाकानं आलेली आहे तिथं. आता तुम्हाला असं वाटते ना तुमच्या बहिणीनं काही केलं नाही पाहिजे, तर आता काही करूच नको म्हणा आणि माघारी येऊ बी नको. बापू बापू ऐका ना, ऐका ना माया, हां असं काही नाही आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ. नाही नाही, मी तर टेन्शन नाही घेतो, मा बहिणीचं तर आम्ही करू शकतो. आता तुम्ही बी टेन्शन नका घेऊ, तुमच्या बहिणीला चांगल्यानं तुमच्या घरी ठेवा, काही कामधंदे करा नाही लागेल तिले. हॅलो हॅलो बापू, माझी गोष्ट आहे का? हॅलो हॅलो, ठेवला येईन तो फोन.
ऐकली तुम्ही ना तुमच्या बहिणीची कर्तृत्व का अजून काही ऐकायचं आहे?
नाही नाही कंचन, आता काही बोलू नको तू, मी ना सर्व ऐकलं, सर्व समजलं मला आता.
हे सर्व काही झालं नाही पाहिजे हं? म्हणून मी ना त्याला सबक शिकवासाठी सर्व काही केलं होतं, तरी त्याला सबक नाही भेटला. ज्या गोष्टीचा मला भे होता तेच गोष्ट झाली आणि तुम्ही मला बोलू राहिले होते.
कंचन सॉरी, मला माफ करून दे, माझी गलती झाली. खरं काय खोटं काय मी ना काहीच जाणून नाही घेतलं, काही विचारपूस नाही केली आणि एकदमच तुला बोलत बसलो, म्हणून मला माफ करून दे कंचन. मामीजी मामाजी मला माफ करून द्या, तुमच्यासोबत बी मी लय रागारागानं बोललो, माफ करून द्या मला. समजू शकतो मी, हा समजू शकतो तुमच्या हालत. जर माझी बहीण आली असती, माझ्या बायकोनं बी असं केलं असतं तर मी असंच बोललो असतो. जेव्हा कंचननं सांगितलं ना की माझी ननद येऊ राहिली म्हणून मी आली, तेव्हा आम्ही दोघं बी तिच्यावर रागवलो. पण तिनं जेव्हा आम्हाला सांगितलं तिनं काहून असं केलं, तेव्हा आम्ही बी तिचा साथ दिला, आम्ही तिला काही नाही बोललो. आम्ही म्हटलं तू जे करू राहिली पाहिजे ते बरोबर आहे, कोणत्या गलत गोष्टीमध्ये आम्ही आमच्या पोरीचा साथ नाही देऊ, हे तुम्हालाही माहीत आहे. हो मामाजी, माझीच गलती झाली, चूक झाली मायकून. मामाजी, मामीजी, कंचन, मी ना काहीच विचार नाही केला. मला एवढा राग आला होता ना, आईनं जेव्हा मला सांगितलं की कंचन रागा रागा आलेली आहे इथं, तेव्हा मला एवढा राग आला होता की मला काही समजलंच नाही आणि एकदम मी बोलत गेलो. कंचनची काही गलती नाही आहे याच्यातनी, माझ्या बहिणीची गलती आहे. समजलं मला, समजलं. आणि याच्यात सर्वात मोठी गलती नाही आहे. मी ना काही विचार नाही केला, न विचार करता माझ्या बायकोवर शक केला मी ना बोललो मी तिला. कंचन, माफ करून दे मला.
नाही नाही, माफी नका मागू, तुमची बी काही गलती नाही आहे. किती झालं तर तुमची बहीण आहे ते, तुम्हाला तर राग येणारच आहे ऑब्विसली. आणि याच्यातनी त्या दादाची बी काही गलती नाही आहे. जसं तुम्हाला राग आला, हां, तुमची बहीण आली आणि मी आपल्या माहेरी चालली आली, तुमच्या बहिणीचं मी केलं नाही, जसं तुम्हाला राग आला तसाच त्या दादाला बी राग आलेला आहे. त्या दादाची बी काही गलती नाही आहे, याच्यामध्ये ननदबाईची गलती आहे. आणि तुमची आई तुमच्या बहिणीचा साथ देऊ राहिली, तुमच्या आईची गलती आहे.
हो हो, समजलं मला, समजलं.
त्या दादाची काही गलती नाही आहे. जशी तुमची बहीण आहे, तुमच्या बहिणीचं जसं तुम्हाला लागते तसं त्या दादाची बहीण आहे, त्या दादाला बी त्याच्या बहिणीचं लागत नसेल का? आपल्याहून दुसऱ्याचं समजावं माणसानं.
नाही नाही कंचन, बरोबर बोलू राहिली तू, बरोबर बोलत आहे, तुझी काही गलती नाही आहे. चाल तू घरी, घरी चाल माझ्यासोबत.
हो बाई, बुवा म्हणत आहे ना तुले, चाल तर जाय तू. हो ठीक आहे. फक्त मला एवढं वाटत होतं आत्याले आणि ताईले आपल्या गलतीचा एहसास झाला पाहिजे, म्हणून मी आली. ताईले सबक शिकवायसाठीच मी इथं आली, नाही तर माझी याची काही इच्छा नव्हती.
नाही नाही, जे काही केलं तू ना बरोबर केलं. चाल आता घरी.
हो चला.